अध्याय पंधरावा. श्री गुरुभ्यो नमः. मागे जे जे निरोपिले ते ते पूर्णत्वेची भासले, पंचतत्वी भरोनी उरले रूप तुझे स्वामिया. गुजखुन ब्रह्मांडाची कथनी शक्ती नसे अन्य देवाची, सत्ता सर्व तुमची करते तुम्हीच ईश्वरा. आता पंचमदश अध्यायी कथा रसाळ श्रवणाठाई, वदा म्हणोनी लागे पायी पार्वती देवी सादर. पार्वती म्हणे शिवासी, तुम्ही षडलिंग निरोपिले ऐक्यत्वासी, तरी देहासी प्राणलिंगासी ऐक्य कोणे लिंगी. तो तया लिंगी समावे कैसा, त्याचा प्रकार निरोपा सरिसा. श्रवणी झाली मनमानसा उत्सुकता पै. पाची लिंगे ज्या लिंगाभितरी, तो पाची विषय भोक्ता अवधारी. जो भोगून अभोक्ता सर्वांतरी, तया नाव महालिंग म्हणिजे. तो महालिंग सर्वगत असे, देहांती तेथे जीव समरसे. परी हे तया घडे अखंड ध्यासे, महालिंगानुभव असे जया. जो महालिंग सदा ध्यातू असे, अंतकाळी त्यासी आठवी विश्वासे. मग तोची होय सौरसे, यासी अन्यथा नाही. महालिंगा अंतकाळी आठवीजे, ते होणे न चुके सहजे. म्हणून अंतकाळी ओजे असिजे सावधान. जो महालिंगी समाधी लावी, तो अन्य तो जन्म मृत्यू ते चुकवी. शिवध्यानी बुद्धी सावध ठेवी, तोची पावे मुक्तिपद. अंतकाळी शिवस्मरण होणे नसे अभ्यासाविने, म्हणून नित्य नेमे शिवभजन करावे जागृती स्वप्नेही. तयाचे होय साध्य साधन, स्वरूपी राहे सावधान. नाना परीचे भोग त्याजून, नामस्मरणी रत असिजे. ना तरी म्हणशील आता भोग भोगीन, मग अंतकाळी सावध होईन. त्यावेळी महालिंगाचे स्मरण करीन, देह त्यागीन तेची होऊनी. तरी हे नगडेची सर्वथा. जरी इंद्रिय न निर्दाळिता, अथवा शिवध्यानही नसता, अंतकाळी वस्तू होणे न घडे. अंतकाळी जठराग्नी जाण, सावध असे जरी भाग्यपूर्ण. नसता जठराग्नी जाय विझोन, तेने धूर कोंडोनी अंधारी होय. अंधारी धूर दाटला जेव्हा, ते वेळी सावध व्हावे केव्हा. मनबुद्धी भ्रमोनी जाय तेव्हा, आठवण केवी होय. अंतकाळी घाबरेपणे, आसन घालूनी बैसेल कोणे. मान आठवे वस्तूपणे, मग ब्रह्म होणे न घडे. अंती जठराग्नी विझलियाने, धूर दाटलिया गुणे. तै मनबुद्धी भ्रमपणे, तेथे चिंतन हेतू कैसा. जरी हेतू ध्यास का नाही म्हणसी, तो आधीच नसता निज ध्यासी. तरी अंतकाळी स्मरणासी आठवू कैसा. या लागी आताची अखंडिता, निज ध्यास करावा प्रित्यर्था. तरी अंतकाळी ध्यास हेतू तत्वता, महालिंगची होतसे. जेवी जागृती मन जेथे धा थोके, तेची स्वप्नी वासनात्मक देखे तेवी प्रयाण काळी आठवे ते न चुके होणे देवी. या लागी देह असता वस्तू ध्यास असिजे तरी जे अंतकाळी आठवे सहजे मग तेच होणे न चुकीजे देहांती ओ गौरी. या लागी अखंड महालिंगी ध्यास असे तोची आठवे तयास मग जीवासी ऐक्य समरस महालिंगी होय. तुवा पुसले होते अंतकाळी जीव मिळे कोण लिंग मेळी ती निरोपिली तुझी प्रश्नावळी निर्णय करोनी. एरवी असता निजरूपाला अंतकाळ कैसा तयाला देह असता विदेह होऊनी ठेला त्यासी मरण कैसे. ज्यासी मृत्युविकाराची शेखी नाही तो अंतकाळी करील काही ज्यासी जाणे येणे मुळीच नाही जीवनमुक्त नरा त्या त्यासी जन्मादी षडविकार नाही तेने अंतकाळी बसोनी स्मरावे काही ज्यासी स्मरावे तेची पाही स्वय होऊनी ठेला. म्हणून अंतकाळीची व्यथा अभक्तासी होय तत्वता निजभक्तासी नोहे सर्वता मृत्युव्यथा प्रयाणी. मरणासी मारुनी सावकाश मृत्युंजय झाला अविनाश त्यासी प्रयाण काळीचा प्रयास सर्वता न लागे. देह गेलिया मोक्ष होय जरी तरी का अभ्यास सोसावे शरीरी अथवा फिरती देशांतरी ते काय व्यर्थची जाणावे. आता तंत्र मंत्र उपदेशिती देह गेलिया मोक्ष होय म्हणती ते सद्गुरु सर्वता न होती कैवल्यदानी. जरी मुक्ती ये देही न घडे तरी वैरागी काशीनती वेडे ब्रह्मज्ञानी गुरु न भेटता बापुडे करतील काय. या लागी सद्गुरु ज्ञानी व्हावा तो महालिंगी मेळवी जीवा या परी जीवाचा ऐक्य ठेवा. देवी तुझ निरोपिला प्रभुरूप श्री गुरुनाथ जया भेटती भाग्यानुसार समर्थ ज्याचे बोधे परब्रह्म समस्त शिष्यासी भासे ऐसा तो परब्रह्मची झाला. मग मनादी सर्वेंद्रियाला वस्तुत्वे देखे तयाला अभेदवादी म्हणोनिया जैसा तत्वरूपासी आला तैसाची बोध दृढ बाणला जे जे देखे ते ते तयाला महालिंगची भासे. ज्याची दृष्टी झाली चैतन्य घन जैसी दृष्टी तैसे मन जैसे मन तैसा भाव जाण अभेद ज्याचा जैसा भाव तैसा लय पावला लयत्वे विश्रांतीस आला तो वस्तूची होऊनी ठेला त्यासी भेद नाही. ज्या प्रसादी मिळे प्रसाद तो अर्पावा नाही भेद तो आपणची स्वतः सिद्ध म्हणून दे संदेह नाही. त्यासी अर्पणी अनार्पणी भेद नाही सहज अर्पण होतसे पाही दोन्ही इंद्रियाचे ठाई ब्रह्मबोध ओसंडतसे. श्रवणी ऐके काही जे त्वचेने जे जे स्पर्शिजे चक्षुने जे जे देखिजे ते वस्तुरूपची जिवेने जे जे चाखिजे घ्राणे जो जो गंध घेईजे ते ते वस्तुत्व मानी सहजे सत्य शरण तो.
जे जे वागिंद्रियाचे बोलणे, प्राणेंद्रियाचे जे जे घेणे, पादेंद्रियाचे जे जे चालणे, ते तयाविन नाही. ऐसे सर्व इंद्रियासी घेणे देणे अहर्निशी, ते ते समर्पी महालिंगासी, म्हणून तया भेद नाही. ऐसा जो तत्वरूप होऊनी, तत्वी मिश्रित असे तत्व पाणी, त्यासी अर्पित अनार्पित कोणी भेदू न देखिजे. तू म्हणसी अर्पित अनार्पित, भेद का नाही त्यासी निश्चित, तरी तो काय क्रियारहित ज्याला म्हणसी, तरी तो ऐक विचार, तो क्रिया न टाकी चतुर, अभाव भाव सारासार जाणता म्हणोनी, तो स्थाना अस्थाना जाणता, सव्य अपसव्य ओळखता, तो होय केवी क्रिया सांडिता, विचारोनी पाहे ओ देवी, भोग्या भोग्य जाणोन, जो वर्तो जाणे तो सज्ञान. अकर्तेपणे ज्याचे वर्तन, तो भयाने क्रिया टाकीना, अकर्तेपणे असता, तो क्रिया न टाकी सर्वता, स्वये होऊनी वस्तुता असे म्हणोनिया. या लागी अर्पिता अनर्पितासी, संदेह नाही तयासी, का म्हणसी तरी फळासी, निराश होऊनिया. या क्रिया आलियावरी, तरी फुगारा न धरी अंतरी, अथवा बिघडल्यावरी अंतरी, दुःखी न होय तो. तो अवघा आपणची झाला, तो निराश फळासी आला, म्हणून अर्पिता अनर्पित तयाला संदेह नाही. तरी तो क्रिया न टाकिता नित्यवर्ते, जडजीव तरतील या परोपकारार्थे, क्रिया करावी सर्व समर्थे, जरी झाला प्रभुरूप. या लागी तो सत्यशरण, क्रिया करीन चित्तवृत्ती ठेवून, क्रिया फळास निराशपण अकर्ता म्हणोनिया. ज्यासी यासी ऐसे ज्ञान, तया अर्पिता अनर्पिती अलिप्तपण, म्हणून तया ठाई भेद लक्षण धरोची नये. येणे परी जो होय आचरता, तया बोलिजे सदा सावधानता, तोची शुद्ध प्रसादी तत्वता सत्यशरण तो. संयोगी अथवा वियोगी, बिंदू मात्र जे सुख घडे अंगी, ते अर्पित जाण लिंगी, तो सावधान प्रसादी. ज्या ज्या क्षणी जे जे होय सुख, अनुमात्र तेही अर्पी देख, इष्टलिंगाचे ठाई निष्टंक, तो सावधान प्रसादी. का म्हणसी तरी ऐक, गुरुलिंग जंगम तिन्ही एक, या लागी लिंगासी पूजा करी नेमक, हे ते गुरुसी अर्पिजे, या लागी जे पूजिजे, ते गुरुसी अर्पे सहजे, तैसेची इष्टलिंगासी अर्पिजे, ते तो गुरुभोक्ता. ऐसिया अर्पण विधीने जो वर्ते, सावधान प्रसादी बोलिजे त्याते, तो जीवाहुनी आवडे आमुते, सत्यशरण ओ देवी. तो सत्यशरण झाला, तो लिंग होऊनी ठेला, भेदाभेद निमाला तया पुरुषाचा, ज्याचे आम्हासी ध्यान, तो देव मी भक्त जाण, तो आत्मा मी देह आपण ऐसा पर्यंता तो आम्हा तया आम्हा वियोगता कधी न पडे तत्वता मी तयात तो मज तोता मी होऊनी असे. ऐसा जो सत्यशरण तोची प्रसादी तया सावधान अंतकाळी तयाचा प्राण वस्तुसी समरसे. लिंग भोग भोगी जो सत्यशरण लिंगी लिंग रूप जाहला आपण त्याने प्रयाणकाळी सावधान प्राण अर्पावा महालिंगी. लिंग भोग घेता जो लिंगी प्राणी ज्याने प्राण प्रयाण काळी मे मेळवोनी महालिंग समरसोनी महालिंगची होईजे. ऐसा तो अंतकाळी सावधान महालिंगी मेळवी प्राण त्या नामे प्राणलिंगी जाण सत्यशरण ओ देवी. ना तरी जन्मवरी सावधान अंतकाळी पडे विस्मरण तरी केले कष्ट व्यर्थ जाण झाले त्याचे की. नरदेह पावन उत्तम करी सद्वर्तनाचा नेम जो पुरुष सदा सप्रेम शिवभक्ती करीतसे तोची या यातनेतून दूर असे भक्तजन त्याची निमाली सर्वथा जाण अविद्या बंधने पै. जो आत्म अनात्म विचार करी ज्यासी प्राप्त होय मंगळेश्वरी रिद्धिसिद्धी परोपरी राबती तेथे तो पुरुष शिवची झाला ब्रह्मीचा अधिकार त्याला प्रति ईश्वर बोलियेला दयाशील म्हणोनी. ऐसी या दशे प्रत प्राप्त होती शिवभक्त जे आचरती शिवयोग निभ्रांत एकनिष्ठपणे देहसंबंधे जी क्रिया घडे ते ते सुखदुःख घेता रोकडे न मानी आपले कर्म साकडे ईश्वर इच्छा भावितसे. अंतकाळीचे क्लेश निजभक्ता लागू नये सर्वेश दूर करी तयाचा भवपाश शिवभक्ती कारणे. ऐसा निष्ठावंत भक्त जो असेल गुरुकर जात तो अहर्निश जपत गुरुखुणेशी. पूर्वी ध्यास जो होता गुरुखुणेचा जरी अंतकाळी विसर पडे तयाचा तरी ते आठवे साचा ते होणे न चुके कदा. गुरुखुण म्हणजे श्री गुरुचे स्वरूप अरूपची असे होऊनी रूप जैसे पातळ ते गोठुनी तूप तेची शुभ्र जाहले. उदकाची गार गोठोन साकार झाली एक क्षण अंती विरेन निरपन नवजायकी गार विरता न विरता नीरची असे विवेके पाहता तैसे गुरुरूपी निराकारता सदा शिष्याची भावना. निराकार गुरुरूपीची खून प्रयाणकाळी ते आठवण तरी तेची होईजे चैतन्य घन परब्रह्मची. हेही बोल बोधावया बोलिलो देवी तयासी आठव नव्हता काय पूर्वी अंतकाळी आठव झाला हे पदवी बोलची नव्हे. जरी अखंड ध्यान पूर्वी असे तरी अंतकाळी मुखासी ये अपैसे आदी नसता अंतकाळी आठवू बैसे तरी आठवे केवी. ज्याचे जेथे असेल मानस अंतकाळी तेची आठवे तयास ते होणे न चुके सावकाश ऋषी मुनिजना. ज्या ज्या भावने देह जाये त्या त्या भावने होणे आहे. हे न चुके तेची होय तुझी आन. कोणी म्हणती पार्वतीची आन वाहिली काय म्हणून. तेही ऐका श्रोते जन खून सांगेन की. पार्वती ते भक्तराज. भक्त म्हणजे देवपणाचे बीज. देवपण आले भक्तांगे सहज. एरवी अव्यक्त अनाम. भक्त तरी देवपणे उच्चारती. देव तरी भक्तीने मिरविती. येरयरा वाचून स्थिती नुरेची उभया. भक्त भक्तीने देवो झाला तव उभयासी भेद खंडला. आता देव भक्त म्हणणे बोल ठेला. भक्त देव एकची या लागी देव तोची भक्त भक्त तोची देव. ऐसा जरी धरी अनुभव तरी आणेचा संदेह भाव का धरावा चतुरी. पार्वती स्त्री रूप दिसताही तो निजात्माची असे पाही. विचार आत्मा आत्मी वस्तूचे ठाई असे काय पाहता. जैसा बहुरूपी नटे सोंग सोंग लटिके बहुरूपी अभंग. परिसोंगा वेगळे त्याचे अंग अनेक ऐकले काय. मत्स्य कच्छ पशुपक्षी योगी स्त्री देव नृपती अत्यंज श्वान रूपधरी. इतुकी रूपे करी खेळा भीतरी परिरूपी न लिंपे बहुरूपी तो. तैसा प्रभू तो एकला अनंत रूपे तोची नटला. तरी पार्वती आणि शिवाला वेगळीक असे काय. म्हणून निजप्रती प्रीती भावे देवीची आन वाहिली देवे. हे सत्य शरण जाणती स्वभावे अभेदपण. ऐसा अभेदपणे करी पूजन अंतकाळी असे सावधान. त्यासीच बोलिजे सावधान पुरुष जाण.